The news line, अचूक वेधक.
रेठरे बुद्रुक, तालुका कराड येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ प्रियांका उदय साळुंखे व पैलवान धनंजय तुकाराम पाटील यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक तसेच भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उमेदवारांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याची शपथ घेतली. The news लाईनसाठी अमोल टकले, कराड.
पण दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीचं सरकार देशामध्ये आलं, राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं सरकार आलं आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने सत्तेच्या बाबतीत आपल्याला विचारलं जाऊ लागलं. राज्यातल्या, जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या सत्तेच्या माध्यमातून आपल्या विभागामध्ये कामं होऊ लागली. देवेंद्र फडणवीस साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यापासून अधिकचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना प्राप्त झालं आणि मागच्या अकरा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं आपल्या सगळ्या परिसरामध्ये करण्याच्या बाबतीतलं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. रेठरे बुद्रुकची नळ पाणी पुरवठा योजना ही वर्ल्ड बँकेच्या पैशामधून मंजूर करण्याचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि त्या भूमिपूजनाच्या समारंभाला ई भूमिपूजन होतं. त्या ई भूमिपूजनाच्या समारंभाला बरेचसे आपल्यामधले नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्रातल्या दोनशे योजनांचं ई भूमिपूजन हे आदरणीय देवाभाऊच्या माध्यमातून झालं आणि पहिली योजना रेठरे बुद्रुकची होती आणि त्यानंतर बाकीच्या इतर योजना होत्या. इतकं प्राधान्य आपल्या गावाला आपल्या पक्षाने दिलेलं आहे. वीस कोटी रुपयाची योजना आज पूर्ण झालेली आहे. जिथं जिथं आपल्याला विस्तारित पाईपलाईन पाहिजे तिथं विस्तारित पाईपलाईन देखील येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण करतोय. सबंध जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक गावात वाढीव निधी देण्याच्या बाबतीमधलं काम आपण आमदार होण्याच्या पूर्वी देखील केलेलं आहे आणि आमदार झाल्यानंतर देखील माझा प्रयत्न आहे की आपल्या परिसरामध्ये भरभरून देण्याच्या बाबतीमध्ये जे काही आपण करू शकतो ते करण्यासाठी आपण कटिबद्ध आहे. आज या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या मनामध्ये आपण ही ठेवली पाहिजे की उमेदवार महत्त्वाचा नाही, आपण सगळे उमेदवार आहोत. कारण आपल्याकडे इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर होती आणि त्यामुळं आपापसामध्ये कुठलेही मतभेद मनभेद होता कामा नाही. उमेदवारापेक्षा सुद्धा आपल्या परिसराचा नावलौकिक वाढवण्यासाठी या मतदारसंघामधली जागा जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून देण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना ताकदीनं निवडून देण्याच्या बाबतीमधलं काम करणं आवश्यक आहे.
The news line, अचूक वेधक.